तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Grab skills. तर आपण एक चॅलेंज चालू केलेलं आहे, thirty days A I challenge, ज्याच्यामध्ये आपण रोज एक ए आय टूल्सचं प्रॅक्टिकल नॉलेज आपण काय करणार आहे या ठिकाणी बघणार आहे. तर आज आपला डे नंबर फर्स्ट आणि आज आपण एक अशा टूल्सचं नॉलेज आपण घेणार आहे की ज्या टूल्सचा उपयोग करून तुम्ही काय करू शकतात, मोठ्या मोठ्या पी डी एफ, मोठ्या मोठ्या व्हिडिओ लेक्चर्स, रिपोर्ट्स याचं तुम्ही काय करू शकता, एक समराईज फॉर्मॅटमध्ये बनवून तुम्ही काय करू शकतात, स्टडी करू शकतात. तर चला हे ए आय टूलचं प्रॅक्टिकल आपण आता बघूया. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, क्रोमवर यायचं आहे, गुगलवर यायचं आहे, NotebookLM टाईप करायचं आहे. फर्स्ट जी वेबसाईट आहे ती फर्स्ट वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, साइन इन करायचं आहे. साइन इन लॉग इन तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर ट्राय NotebookLMवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, क्रिएट न्यू या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल, ॲड सोर्स म्हणून. या ठिकाणी तुम्हाला सोर्स ॲड करायचे आहे. मग याच्यात तुम्ही याच्यामध्ये तुम्ही कोणते कोणते सोर्स ॲड करू शकतात, गुगल ड्राईव्हमधून तुम्ही सोर्स ॲड करू शकतात. त्यानंतर लिंकमध्ये तुम्ही वेबसाईट टाकू शकतात. त्यानंतर यूट्यूबची लिंक पण तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर तुम्ही काय करू शकतात, टेक्स्ट तुम्ही या ठिकाणी पेस्ट करू शकतात. हे व्हिडिओ लेक्चर्स आपण काय करूया, समराईज करूया. या ठिकाणी मग तुम्हाला काय करायचं आहे, शेअर्स बटनावर क्लिक करून तुम्ही या ठिकाणाहून तुम्ही व्हिडिओ लिंक तुम्ही कॉपी करू शकतात किंवा इथून वरतून पण करू शकतात. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे आणि या ठिकाणी यूट्यूबवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी लिंक तुम्हाला ॲड करायची. त्यानंतर तुम्हाला इन्सर्ट बटनावर क्लिक करायचं आहे. इन्सर्ट बटनावर क्लिक केल्यानंतर काय करेन ते ए I model जे काही ते काय करेन या ठिकाणी प्रोसेसिंग चालू करेन. त्या व्हिडिओमध्ये जे पण काय नॉलेज दिलेलं आहे, जे पण काय कंटेंट त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते काय करेन, ए I tool analysis करेन आणि ॲनालिसिस करून त्याला एक समराईज फॉर्म फॉर्मॅटमध्ये तुमच्यासमोर प्रेझेंट करेन. मग तुम्ही या ठिकाणी काय करू शकतात की ते समराईज झाल्यानंतर तुम्ही याला काय करू शकतात, वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी काय करू शकतात, त्याला समजून घेऊ शकतात. तुम्ही ऑडिओ ओव्हरव्ह्यूमधून तुम्ही काय करू शकतात, त्या पूर्ण लेक्चर्सचं तुम्ही समराईज ऑडिओ तुम्ही ऐकू शकतात. एक पॉडकास्ट टाईपमध्ये तुम्ही काय करू शकता, ऐकू शकतात. त्यानंतर मॅनमॅपमध्ये तुम्ही काय करू शकतात की तुम्ही काय करू शकतात की ज्या त्या व्हिडिओमध्ये जे पण काय पॉईंट असतील त्या पॉईंट तुम्ही काय करा माइंड मॅपमधून तुम्ही समजून घेऊ शकतात. सगळ्यात पहिले आपण माइंड मॅप ओपन करून बघूया. तर माइंड मॅप आपला रेडी झालेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया की टॉपिक कोणता होता की ॲनिमल किंगडम. ॲनिमल किंगडममध्ये तुम्ही पाहू शकता की टॉपिकचं नाव ॲनिमल किंगडम. त्याच्यानंतर introduction, study approach, need, classification, base of basis of classification. म्हणजे किती सुंदर असं या ठिकाणी माइंड मॅप तयार झालेलं आहे. याच्यामधून तुम्ही काय करू शकतात की ही गोष्ट तुम्ही अगदी थोड्या थोड्या वेळामध्ये तुम्ही काय करू शकता, समजून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता की किती डिटेल असं माइंड मॅप या ठिकाणी तयार झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही या ठिकाणी स्टेप बाय स्टेप या ठिकाणी ओपन करून समजून घेऊ शकतात. त्यानंतर त्यानंतर ओ ऑडिओ ओव्हरव्ह्यू पण आपण बघूया. याच्यामध्ये काय होतं की एक मेल आणि फिमेल असा एक ऑडिओ तयार होतो आणि ते काय करतात, आपल्याला ती जी गोष्ट आहे ती आपल्याला पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्याला समजून सांगतात. तर याच्यातून पण तुम्ही काय करू शकतात की ती गोष्ट तुम्ही समजून घेऊ शकतात. की याला थोडा टाईम लागतो जनरेट व्हायला. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकतात, स्टडी गाईड तुम्ही त्याला क्वेश्चन विचारू शकतात. क्वेश्चन विचारून तुम्ही काय करू शकतात, प्रत्येक गोष्टीचं तुम्ही ॲन्सर या ठिकाणी घेऊ शकतात. आपण एक क्वेश्चन या ठिकाणी टाकू. त्यांनी क्वेश्चन पण ते आपल्याला सजेस्ट करतात. क्वेश्चन टाकू. क्वेश्चन टाकल्यानंतर ते काय करतात की आपल्याला त्याचं एक डिटेल ॲन्सर आपल्याला ते काय करतात, एक डिटेल ॲन्सर आपल्याला बनवून देतात. एक सिस्टमॅटिक फॉर्मॅटमध्ये आपल्याला ते ॲन्सर बनवून देतात. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ट्रान्सलेशन पण पाहू शकता त्या व्हिडिओमधलं, की ती गोष्ट कशी समजून सांगितलेली ती तुम्ही पाहू शकता. हे टूल तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.